त्रिवेणी गुरु ताईमाई अक्का. माझं नाव सौ प्रतिभा ओंकार वाणी, मालेगाव, माहेर कळवण. मी पांडुरंगाचे गाणे म्हणत आहे. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, आम्ही कुलस्वामिनीच्या भजनात दंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, आम्ही कुलस्वामिनीच्या भजनात दंग. तबला आणि डंका बोले ना धिंधिना, तबला आणि डंका बोले ना धिंधिना. पौर्णिमेच्या उत्सवाला चला जाऊया ना, पौर्णिमेच्या उत्सवाला चला जाऊया ना. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, आम्ही कुलस्वामिनीच्या भजना दंग. डफ आणि डमरू डमडम गरजती, डफ आणि डमरू डमडम गरजती. भक्त कुलस्वामिनीच्या दिंडीत येती, भक्त कुलस्वामिनीच्या दिंडीत येती. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, आम्ही कुलस्वामिनीच्या भजनात दंग. ढोल आणि ताशा तडा तडा वाजती, ढोल आणि ताशा तडा तडा वाजती. माता आणि भगिनी झिम्मा फुगड्या खेळती, माता आणि भगिनी झिम्म्या फुगड्या खेळती. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, आम्ही कुलस्वामिनीच्या भजनात दंग. वीणा आणि पेटीचा जुळला ना सूर, वीणा आणि पेटीचा जुळला ना सूर. आई धनाई पुनाईचा आनंदी नोर, आई धनाई पुनाईचा आनंदी नोर. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, आम्ही कुलस्वामिनीच्या भजनात दंग. एक तारी संगे दिंडीत रंगलो, आम्ही धनाई पुनाईच्या दर्शनाला चाललो. एक तारी संगे दिंडीत रंगलो, आम्ही धनाई पुनाईच्या दर्शनाला चाललो. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, आम्ही कुलस्वामिनीच्या भजनात दंग. आम्ही कुलस्वामिनीच्या भजनात दंग. जय धनाई पुनाई माता की जय.